कुपवाड एम I D सीमधील लठ्ठे पॉलिटेक्निक येथे बाराव्या जिल्हास्तरीय इन्स्पायर विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांच्या हस्ते उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या लठ्ठे पॉलिटेक्निक येथे बारावे जिल्हास्तरीय इन्स्पायर अवॉर्ड विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. यात सांगली, सातारा जिल्ह्यातील अनेक शाळांनी सहभाग घेतला असून इन्स्पायर अवॉर्ड सांगली जिल्हा परिषद लठ्ठे पॉलिटेक्निक विज्ञान एवं प्रौद्योगिकी मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानं केले गेले असून यावेळी शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे, शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, उपशिक्षणाधिकारी गीता शेडगे, लक्ष्मण उबाळे, अमृतकुमार पांढरे, नॅशनल इनोग्रेशनचे समन्वयक सुनील भास्कर उपस्थित होते. उद्घाटन समारंभ प्रसंगीच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लठ्ठे एज्युकेशन विश्वस्त समितीचे चेअरमन प्रमोद चौगुले हे होते. उपस्थित मान्यवरांचा परिचय लठ्ठे पॉलिटेक्निकचे प्राचार्य अण्णासाहेब गाजी यांनी करून दिला. या प्रदर्शनात अनेक प्रकल्प सादर करण्यात आले आहेत. निसर्ग आणि पर्यावरणाचा समतोल दाखवणाऱ्या प्रकल्पास विशेष पारितोषिक देणार असल्याचे आभाळमाया फाउंडेशनचे प्रमोद चौगुले यांनी सांगितले. उपस्थित मान्यवरांनी प्रदर्शनाच्या ठिकाणी भेट देऊन विद्यार्थ्यांनी केलेल्या वैज्ञानिक प्रयोगाची माहिती घेतली. सौर ऊर्जेवरील गाडी, सायकल, शेतकऱ्यांना उपयोगी असणारे मनुष्यबळाशिवाय चालणारे साहित्य, बायोगॅस यासह अनेक प्रकल्प मांडण्यात आले आहेत. यावेळी सुनील भास्कर, शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड, राजेसाहेब लोंढे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी बोलताना तृप्ती दोडमिसे यांनी आपल्या देशानं विज्ञानाच्या बाबतीत आणखीन प्रगती करायला हवी, त्यासाठी असे विज्ञान प्रदर्शन उपयुक्त ठरतील असे म्हटले.
आताच आपल्याला लोंढे सरांनी सांगितली की मुलांमध्ये एक वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हावा, संशोधक वृत्ती विकसित व्हावी, त्या वृत्तीला आपण चालना द्यावी म्हणून केंद्र शासनाकडून हा सर्व देशभरामध्ये हे चालवलं जातं आणि दरवर्षी याचे अवॉर्ड्स डिक्लेअर केले जातात. मुलांना मुलांमध्ये चिकित्सक वृत्ती फार असते, परंतु त्याला कुठेतरी स्वरूप शालेय शालेय वातावरणातच देता यावं म्हणून हे सुरू केलेला अभिनव उपक्रम आहे शासनाचा आणि त्याला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो. आज सांगली आणि सातारा दोन्ही जिल्ह्यातील चांगले होतकरू संशोधन वृत्ती असणारे विद्यार्थी इथं आलेत. आपापलं तुमचं जे काही तुम्ही मॉडेल्स नवीन डिझाईन केलेले असतील, संशोधित केलेले असतील, ते तुम्ही इथे घेऊन आलेले आहात. मला फक्त एकच सांगणं आहे की आपला भारताचा जे आहे संशोधनामध्ये खूप मागे क्रमांक लागतो. म्हणजे जगभरामध्ये सगळ्यात जास्त संशोधन हे पश्चिम पश्चिमेकडच्या देशांमध्ये होतं किंवा पूर्वेकडच्या काही देशांमध्ये होतं, जपान किंवा कोरियासारखे देश किंवा इकडे अमेरिका आणि युरोपामधले देश. आणि त्यांची लोकसंख्या कमी असून देखील त्यांच्याकडे संशोधनातून खूप सारे नवीन नवीन गोष्टी तयार होतात आणि त्यांच्या विकासाला चालना मिळते. ज्या देशामध्ये सगळ्यात जास्त इनोव्हेशन्स होतात, ज्या देशामध्ये सगळ्यात जास्त नवीन गोष्टी संशोधनाला येतात, त्या देशाचा विकास होतो, हा आपला इतिहास सांगतो. त्यामुळे आपल्या देशात इतकी लोकसंख्या असून पण संशोधन कमी का, हा खूप मोठा प्रश्न विचारला जातो आणि त्यातूनच कुठून कुठून तरी हे इन्स्पायर अवॉर्ड सारख्या संकल्पना पुढे तयार होतात. माझं फक्त एकच सांगणं की विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस संशोधनाचं आपण करतो किंवा आपल्याला वैज्ञानिक जेवढं ज्ञान आहे त्यातून आपण नवीन काहीतरी गोष्ट तयार करतो, त्यावेळेस एक हेतू लक्षात ठेवायचा की आपल्या आपण जी काही कृती तयार करणार आहोत, आपलं आपलं जे काही मॉडेल असेल नवीन संशोधन केलेलं, त्याचा किती जास्तीत जास्त लोकांना फायदा होऊ शकतो अशी वृत्ती ठेवून आपण गोष्टी तयार केल्या पाहिजे.